माधवनगर रोडवरील वसंतदादा साखर कारखान्याजवळ भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या सिक्युरिटी गार्डलाच लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी आणि शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी दीपक रघुनाथ जाधव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मारहाण करणारा महादेव ढोबळे आणि त्यांच्या दोन मित्रांवर गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी दीपक जाधव हे माधवनगर रोडवरील वसंतदादा साखर कारखाना येथे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात. कारखान्याच्या गेट नंबर 2 येथे संशयित ट्रॅक्टर चालक ढोबळे आणि दुसऱ्या ट्रॅक्टर चालकांमध्ये वाद सुरू होता. हा वाद मिटवण्यासाठी दीपक जाधव हे गेले होते. यावेळी ढोबळे यांनी धमकी देत त्यांच्या दोन मित्रासह लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करत जखमी केले. सदरची घटना ही मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी आणि शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. घडलेल्या या घटनेनंतर जखमी जाधव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या ट्रॅक्टर चालकासह तिघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.